अमरावतीच्या खासदार navneet rana यांना भाजपानं उमेदवारी जाहीर केली आहे. या जागेवरून महायुतीत वाद होता तरी राणा यांना उमेदवारी देण्यात आली. इथून आनंदराज आंबेडकर उभे आहेत आणि त्यांना MIM व वंचितचा पाठिंबा मिळालाय, म्हणून ही जागा जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकद पणाला लावताना दिसतंय. त्याच अनुषंगाने अमरावती शहरातील जिल्हा परिषदेच्या सायन्स कोर मैदानावर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलंय. या सभेसाठी आमदार रवी राणा यांच्या वतीनं भव्य मंडप टाकण्यात आला. मात्र खरी अडचण म्हणजे या अगोदरच आमदार bachchu kadu यांनी मैदान अधिकृतरित्या आरक्षित केलं होतं. त्यामुळे ते मैदानाची पाहणी करण्यासाठी जात असताना त्यांना पोलिसांनी अडवलं. यावरून कडू व पोलिसांमध्ये वाद झाल्याचं दिसून आलं. आता साहजिकच या संपूर्ण प्रकरणामुळे अमरावती लोकसभा मतदारसंघातील राजकारण चांगलंच चर्चेत आलंय. नेमकं काय आहे सगळं प्रकरण आणि याचा कुणाला फटका बसू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. bachchu kadu यांच्या प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुक यांची 24 एप्रिल रोजी सायन्स कोर मैदानातून प्रचारासाठी मिरवणूक काढण्यात येणार आहे. संदर्भात bachchu kadu यांनी 18 एप्रिल रोजी सायन्स कोर मैदान बुक केलं होतं. दरम्यान 22 एप्रिल रोजी सकाळी आमदार रवी राणा यांनी सायन्स कोर मैदानावर Amit Shah यांच्या सभेसाठी मंडप उभारणीच्या कामाला सुरुवात केली. त्यामुळे सायन्स कोर मैदानावर आमदार bachchu kadu, प्रहारचे उमेदवार दिनेश बुक यांच्यासह प्रहारचे शेकडो कार्यकर्त्यांनी मैदानावर धडक दिली. यावेळी bachchu kadu यांनी अमरावतीतील सायन्स कोर मैदानात 24 एप्रिलसाठी बुक करण्यात आलं असल्याचं सांगितलं. अर्थात त्यामुळे सदरील जागेवर 2 दिवस कोणताही कार्यक्रम किंवा सभा घेऊ नये अशी मागणी कडू यांच्याकडून करण्यात आली होती. पण या मैदानावर गृहमंत्री Amit Shah यांची सभा होणार आहे. आम्हाला सभेची परवानगी मिळालेली असताना भाजपाच्या सभेला कुणी परवानगी दिली असा प्रश्न bachchu kadu यांनी उपस्थित केला. पोलिसांसोबत शाब्दिक वाद चालू असताना तुम्ही कायद्याचे रक्षक असून शपथ घेऊन तुम्ही पोलीस खात्यात जनतेच्या सेवेसाठी आले आहात. आता तुमच्या डोळ्यासमोर अन्याय होतोय. Amit Shah यांच्या सभेसाठी अद्याप परवानगी मिळाली नाही असं तुम्ही सांगता, मात्र गृहमंत्र्याच्या सभेसाठी मैदानावर तयारी करण्याची पोलिसांची भूमिका अतिशय दुर्दैवी आहे असं म्हणून त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस उपायुक्त शिंदे यांच्यासमोर लोटांगण घातलं. विशेष म्हणजे या मैदानासाठी bachchu kadu यांना देण्यात आलेल्या परवानगीमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत की 23 आणि 24 तारखेला 4:30 वाजेपर्यंत हे मैदान दिनेश बुक यांना देण्यात येणार आहे. तोपर्यंत या मैदानावर अन्य कुठल्याही पक्षाचा अथवा अन्य कुणाचाही प्रवेश होता कामा नये. परंतु असं असतानाही या मैदानात भाजपा कशा पद्धतीने मंडप उभारू शकतं आणि पोलीस त्यांना का उभारू देतात असा प्रश्न कडू यांच्याप्रमाणे मतदारसंघातील जनतेलाही पडलाय. सरकारी यंत्रणेचा गैरवापर आणि तानाशाही सत्ताधारी पक्ष करतय याविरुद्ध प्रहारचे 1 लाख कार्यकर्ते मैदानावर धडकणार असल्याचा इशारा आमदार bachchu kadu यांनी दिलाय. आता याचा परिणाम निवडणुकीत कुणाला भोगावा लागणार याबद्दलही सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत वातावरण पाहता नेमकं Amit Shah यांच्या सभेच्या वेळी इथे काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण कायद्याच्या विरुद्ध जाऊन होत असलेले हे कृत्य कुठेतरी भारतीय जनता पक्षालाच जड जाऊ शकतं असंही बोलल्या जात आहे, कारण याची सरळ सरळ सहानुभूती प्रहारला मिळेल याचीही चर्चा आहे.
आता अशामध्ये काँग्रेसकडून राहुल गांधी यांची ही सभा होणार आहे. आता हे प्रकरण त्यांच्या कानावर जाईल का आणि ते याचा आपल्या भाषणात उल्लेख करून भाजपवर टीका करेल का, हेही पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. पोलीस प्रशासनाकडून घेण्यात येणाऱ्या या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.